केतन बेलोसे.
हा, त्याचा पीए.
हा, ठीक आहे, ठीक आहे.
हे सगळं घडवायचं कारणीभूत मॅडम तोच आहे. म्हणून तर हे सगळं त्यांनी चालवलं अख्ख्या मतदारसंघात.
विचारपूस आहे.
पण मॅडम, यांना अरेस्ट कधी होणार ते सांगा.
अरेस्ट पण साहेब, असं काही योग्य तुम्हाला म्हणता तपास सुरू आहे. आमची प्रोग्रेस चालू आहे.
ते जरा कळतं आता कुठं कुठं गेले, कुठं काय
एकदा हे गेले की मी तुम्हालाही सांगते की काय झालेलं आहे. पण आम्हाला पण वेळ पाहिजे. सकाळपासून आमचा एवढा फोर्स इथे गेलेला आहे.
नाही. आपले सगळे लोक आले होते कार्यकर्ते, तर आम्ही आलो थोडंसं मग थांबलो, गेले बिचारे ते. तर चला आता आपण भेटू.
मी उद्या 11 वाजता येऊन पोलीस स्टेशनला बसणार मॅडम. जोपर्यंत त्यांना अरेस्ट होता तोपर्यंत मी इथनं हलणार नाही.
महेंद्र शेठ आगे बढ़ो.
अरे,
काय प्लॅनिंग झालंय? अरे हो, मी काय बोलतोय, आता एवढी त्यांच्या अंगावर गाडी घातली, सगळं प्लॅनिंग आहे.
हो दे, प्लॅनिंग केले सगळं मला माहिती. मॅडम, माझी तुम्हाला विनंती आहे, आम्ही उद्या 11 वाजता येऊन सगळे बसणार. मी सगळ्यांना आता सांगणार, सगळ्यांना घेऊन जातो, त्यांचा अंत्यविधी करतो, पण मी सोडणार नाही. मला मी सांगा तुम्हाला कोणत्या गोष्टी तुम्ही आम्हाला न्याय द्या. या सगळे सगळे आरोपी अरेस्ट पाहिजेत.
न्याय द्यायला ते बसले आम्ही.
न्याय
तुम्ही नाही न्याय दिला तर आम्ही न्याय घेऊ.
आणि हे अरेस्ट होणार, पण जर तुम्ही सकाळी परत येऊन बसले तर परत आमची रिडायवर्ट होणार.
मी बघा, मी कायदा सुव्यवस्था राखण्याचा प्रयत्न मी करणार माझ्या परीने, पण या सगळ्यांच्या कारवाई झाली पाहिजे. सगळं सुधाकर आल्यापासून त्यांनी सगळ्या गोष्टी या चालवल्या. ही गुंडशाही या मतदारसंघामध्ये बिहार करून ठेवले माझ्या मतदारसंघात. अतिशय सुसंस्कृत असणारं एक खोपोली शहर आहे. एक एनसी पण नाही मॅडम आम्ही केली ना, विधानसभेला केली ना नगरपालिकांना केली. आम्हाला वाद नकोय, आम्ही लोकशाही पद्धतीने निकाल घेतोय, पण तरी सुद्धा ही सगळी दादागिरी या तटकरेला घेऊन त्यांनी चालवली आहे. मी सोडणार नाही करा, पण मी संपलो तर चालेल. भरत शेठ,
करू आता आम्ही मगापासून तेच बसलो ना, तुझी वाट बघत होतो.
मी साहेबांना पण सांगितलं, मी गप्पा बसणार ना. मी लास्ट तुम्हाला सांगतो या ठिकाणी.
ठीक आहे, चला. ए चल, कसं व्हिडिओ करताय, चल.
चला सर, जाऊ. कोणी चुकीच्या पद्धतीने उद्रेक करायचा नाही. जिथे करा तिथे करू. मी आज सांगतोय, घरात गाडी ज्यांनी टेकली होता घरात ओढून आणू भडव्यांना.
साहेब, आता त्यांना उचलायला लावा ना आता तरी.
अरे हो,
तुम्ही उचलून त्यांना आणा, नाही तर आम्ही आणू त्यांना.
कार्यवाही करा त्यांच्यावर
हे सगळं होऊन पण त्यांनी हे उद्योग चालवलं, ते थांबलं पाहिजे.
तुम्ही सांगा,
हे थांबलं पाहिजे. ते बाहेर करावं नाही करायचं.
आता उचलतो. आता उचलतो.
तुम्ही आदेश द्या, आम्ही करतो काय.
कोणी पण बाहेर चुकीच्या पद्धतीने करायचं नाही.
थोरवे साहेब, आपण जिथे या ठिकाणी पोहोचलात, काय परिस्थिती आहे, पोलिसांना काय सांगितलं?
मंगेश कालोखे हा माझा अतिशय जवळचा सहकारी, याची राष्ट्रवादीवाल्यांनी निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे. खोपोली नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं यश साईबाबा नगरमध्ये असणाऱ्या त्याच्या वॉर्डमधून मंगेशची मिसेस या निवडून आल्या होत्या, मानसी कालोखे, आणि त्यांच्याबरोबरचे सगळेच पॅनल आमचे चांगल्या पद्धतीने निवडून आले. परंतु आम्ही साधी यांशीसुद्धा या ठिकाणी झालेली नव्हती. परंतु हा कूटनीतीचा डाव राष्ट्रवादीवाल्यांनी माझा मंगेशची निर्घृण हत्या या ठिकाणी त्यांनी केलेली आहे. आम्ही सगळेच या ठिकाणी जाहीरपणे आम्ही पोलीस स्टेशनला सांगितले, ज्या ज्या लोकांवर FIR दाखल झालेली आहे त्या सर्वांना उद्यापर्यंत अरेस्ट सकाळी नाही केली. आता आम्ही अंत्यविधीला सगळे निघालेलो आहोत, परंतु उद्या 11 वाजल्यापासून आम्ही पोलीस स्टेशनला येऊन त्या ठिकाणी बसणार आहोत. जोपर्यंत सर्व आरोपी अरेस्ट होत नाही तोपर्यंत आम्ही इथनं हलणार नाही. एक आरोपी पोलीस स्टेशनने अरेस्ट केलेला आहे आता आणि बाकी आरोपी रात्रीतनं अरेस्ट होतील असं त्यांनी सांगितलेलं आहे. पण जोपर्यंत सुधा घारे आणि हे सगळे आरोपी, भरत भगत असेल, रवी देवकर असेल, या सगळ्यांनी प्लॅनिंग करून माझ्या मंगेशला त्या ठिकाणी त्यांनी निर्घृण हत्या त्याची करण्यात आलेली आहे. आम्ही सुद्धा वाघाचे बच्चे आहोत. जोपर्यंत मंगेशला झाल्यावर अन्याय, त्यांनी जो काय अत्याचार त्याच्यावर त्यांनी केलेला आहे, त्याची जी काय निर्घृणपणे हत्या केलेली आहे, याचा जोपर्यंत ह्यांना यांची राख रांगोळी केल्याशिवाय मी गप्प बसणार नाही.